परवा नाशिकमध्ये एक हेलिकॉप्टर उतरलं. कुठे आहे ते हेलिपॅड मला माहीत नाही, पण नाशिकमध्ये उतरलं. या महाराष्ट्राचे घटनाबाह्य मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधनं काय बॅगा, खोके आणि बॅगा लोकांना माहिती आहे. त्या हेलिकॉप्टरमधून एकोणीस बॅगा उतरल्या. आपण त्या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा लोकांसमोर आणला. एकोणीस बॅगा म्हणजे एकोणीस कोटी रुपये त्याच्यामध्ये होते. या एकोणीस बॅगामध्ये काय तुमचे चड्ड्या आणि बनियन होते काय? काय होतं त्या बॅगेमध्ये? कोणासाठी आणल्या एकोणीस बॅगा? आमचा पराभव करण्यासाठी आणला? अरे हा तुमचा पापाचा पैसा आमचा पराभव करू शकत नाही, लक्षात घ्या. तेव्हा मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये.